राज्याला मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. अनेक जिल्ह्यात तुफान पाऊस पडत असून पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीचे, घरांचे मोठे नुकसान झाले. या पुरामध्ये अनेक जण वाहून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. अशामध्ये राज्यात पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार पाऊस असणार आहे. हवामान खात्याकडून अनेक जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार मुंबई, पुण्यासह मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेशच्या बहुतांश जिल्ह्यात पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार पावसाची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाल्यामुळे राज्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईत आज आणि उद्या अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई, कोकणला रेड अलर्ट दिला असून मराठवाडा, विदर्भ, खानदेश भागात ऑरेंज अलर्ट दिला आहे. पुढचे तीन दिवस मुसळधार पाऊस असल्यामुळे नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे असे आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आले आहे. कोणत्या जिल्ह्यात कोणता अलर्ट दिला आहे ते पाहूया. Red alert Palghar, Thane, Mumbai, Raigad, Nashik, Pune, Satara. Orange alert Ratnagiri, Sindhudurg, Kolhapur आणि Gadchiroli. Yellow alert Dhule, Nandurbar, Jalgaon, Ahilyanagar, Sangli, Sambhajinagar, Jalna, Parbhani, Beed, Hingoli, Nanded, Latur, Akola, Amravati, Bhandara, Buldhana, Chandrapur, Gondia, Nagpur, Wardha, Washim आणि यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला आहे.